Uruli Kanchan पुण्यनगरीच्या मध्यभागी सह्याद्री बिल्डर्स अँड डेव्हलपर्स साकारत आहेत सह्याद्री शेल्टर ऑफ ड्रीम्स. हा 5 मजली PMRDA व महारेरा मान्यताप्राप्त 1 BHK आणि 2 BHK.
Sahyadri shelter of dreams या प्रोजेक्टमध्ये असणार आहे 1 BHK 651 square foot
व 2 BHK 882 square foot. आजच बुक करा आपल्या स्वप्नातील घर. आमचा पत्ता:
सह्याद्री शेल्टर ऑफ ड्रीम, गट नंबर 820, महात्मा गांधी रोड लगत, महात्मा गांधी शाळे शेजारी, उरळी कांचन.
अधिक माहितीसाठी संपर्क 9767938282.
आणि 9130888282.
वाईन शॉपचा परवाना मिळवून देण्याचं आश्वासन देऊन त्याच्या खर्चासाठी 1 कोटी 5 लाख रुपयांची रक्कम घेऊन महाबळेश्वर येथील एका हॉटेल व्यावसायिकाची आर्थिक फसवणूक केल्याप्रकरणी राज्य गुन्हे शाखेचे अप्पर पोलीस अधीक्षक पुणे विभाग यांच्यासह 9 जणांवर वाई पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झालाय. यामुळे पोलीस दलात प्रचंड खळबळ उडाली आहे. याबाबत मध्यस्थ संजय साळुंके यांनी केलेल्या तक्रारीची दखल घेत पुणे विभाग आर्थिक गुन्हे शाखेच्या पोलीस उपअधीक्षक यांनी सोमवारी वाई पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली आहे. यामध्ये महाबळेश्वर येथील एका हॉटेलचे मालक साळवी यांना राज्य गुन्हे अन्वेषण शाखा पुणे विभाग अप्पर पोलीस अधीक्षक यांच्यासह दोघांनी वाईन्स शॉपचा परवाना मिळवून देण्याचं आश्वासन देऊन त्यासाठी एकूण 2.5 कोटी रुपयांची मागणी केली. या कामाकरिता वेळोवेळी संजय साळुंके यांच्या मध्यस्थीनं एकूण रक्कम 1 कोटी 50 लाख रुपये रोख आणि चेकनं वाई येथे विविध ठिकाणी स्वीकारली, परंतु त्यांना आजपर्यंत कोणत्याही प्रकारचं लायसन्स मिळवून दिलं नाही. त्यामुळे त्यांची आर्थिक फसवणूक झाल्याचं लक्षात आलं. त्यामुळे संजय साळुंके यांनी अप्पर पोलीस महासंचालक पुणे यांच्याकडे तक्रार अर्ज केला होता. या अर्जाच्या चौकशीनंतर सदर गुन्हा दाखल करण्याचे आदेश देण्यात आले आहेत. या अर्जानुसार अप्पर पोलीस अधीक्षक यांच्यासह 9 जणांवर आपापसात संगनमत करून शासकीय वाहनांचं लॉग बुकमध्ये खोट्या नोंदी करून हेमंत साळवी यांची आर्थिक फसवणूक केल्याप्रकरणी वाई पोलिसांमध्ये गुन्हा नोंद करण्यात आलाय. या गुन्ह्याचा तपास पुणे विभाग आर्थिक गुन्हे शाखेचे वरिष्ठ अधिकारी करत असल्याची माहिती वाई पोलिसांनी दिली आहे. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.